उभ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांना सोडून गेलेले सगळे लोक हे परत निवडून येतील? महाराष्ट्राला हा प्रश्न पडेपर्यंत परत दुसरा प्रश्न पडला, जे सोडून गेलेत की त्यांच्याच मनात धाकधूक सुरू आहे की आम्हाला तिकीट मिळेल. बऱ्याच देवांनी यांच्याकडे लक्ष ठेवलंय आणि बऱ्याच ह्या इच्छुक लोकांनी आपले देव पाण्यात ठेवलेत. महाराष्ट्राला परत प्रश्न पडला की हे जर स्वतःच्या नेत्यासोबत प्रामाणिक राहू शकत नाही तर मग आता हे वेगळं त्या ठिकाणी चूल मांडून जो काही यांचा संसार सुरू आहे त्याच्यामध्ये मतदार म्हणून लोक यांना मतदान करतील की नाही आणि कदाचित करतील न करतील हे निवडून येतील की नाही. का उद्धव ठाकरे साहेब एवढे वाईट होते का? एवढे वाईट वागत असतील का की 40 लोक ज्यावेळेस त्यांना सोडून गेले आज ते वेटिंगवर आहेत. आपण लोकसभेबद्दल चर्चा करू, कारण लोकसभेची निवडणूक होऊ घातली. 13 खासदार उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले. मी त्या लोकांना बंडखोर म्हणणार नाही किंवा ठाकरेंसोबत त्या लोकांनी गद्दारी केली म्हणणार नाही, त्यांनी स्वार्थ साधला हे पण म्हणणार नाही, किंवा ते 50 खोके आणि एकदम ओके काय जी चर्चा करत होते त्याच्यावर मला काही चर्चा करायची नाही. मला फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे, ही सोडून गेलेली लोक उद्धव ठाकरे साहेबांपासून, शिवसेनेपासून, शिवसैनिकांपासून आणि लोकांच्या हृदयातून बाहेर पडलेली, निघून गेलेली लोक कितीही पैसे कमवून मोठे झाले असतील पण ते आता जी 2024 ची लोकसभा निवडणूक आहे त्याच्यामध्ये निवडून येतील का? अहो, बऱ्याच जणांना त्या ठिकाणी तिकीट मिळेल की नाही याचीच गॅरंटी नाही, कारण नुसतं शीत युद्ध सुरू आहे. मग 5 वेळेस जे खासदार त्या ठिकाणी राहिलेले आहेत ते वेटिंगवर आहेत, आहेत का नाहीत? काही ठिकाणचे खासदार हे सायलेंट मोडवर आहेत, आपल्याला मिळेल की नाही माहित नाही, परंतु आपण सतत आपल्या साहेबांच्या त्या ठिकाणी संपर्कात राहायचं. कोणत्या साहेबांच्या? ज्यांच्या सोबत आलोय त्यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे बस. काही लोक काय म्हणतायत, नाही नाही मी लढणार आहे, मला ठरवून पाडलंय, निवडून येतो कसा तेच बघतो, म्हणून मला निवडणुकीतून पाडलं आणि नंतर परत मला राजकारणातून बाजूला फेकून दिलं. मी सुद्धा आता ह्यांच्या सोबतच आहे, पण ह्यांनी सुद्धा मला गप्प बसवलं. मग मला सांगा, निवडून येतील का? कारण हा महत्वाचा प्रश्न आहे. जी मतदार आहेत ते 5 सेकंदात या देशाचा प्रधानमंत्री ठरवतात, नुसता आपल्या मतदारसंघाचा खासदार ठरवत नाही. कारण त्या मतदानातली ताकदच या देशाची लोकशाही समृद्ध करून ठेवतात. आता ती लोक आता डिजिटल युगात वावरतायत, डिजिटल वापरतायत. समाजामध्ये, राजकारणामध्ये इतर सगळ्या गोष्टीचा बारीक सारीक अभ्यास लोक करतायत. आता ती ही जी काही पक्षफोड झालेली आहे, नुसती महाराष्ट्रात झाली का? दिल्लीचं तर किती वाटोळ केलं हो ह्या वाईट राजकारणानं, झारखंडचं किती वाईट केलं ह्या घाणेरड्या राजकारणानं, आणि देशात सगळ्यात वाईट झालं महाराष्ट्राच्या राजकारणाचं. झालंय की नाही झालंय? मग आता हीच लोक समजा 13 खासदार उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेले, त्याच्यातल्या एका खासदाराचं तिकीट कापलं, तिथं दुसरा उमेदवार दिला, दिला की नाही दिला? ज्यांच्यासोबत गेले त्यांच्याबद्दल बोलतोय. शिंदे साहेबांनी किती लोकांची यादी जाहीर केली? 8 लोकांची केली. त्याच्यात एका ठिकाणी बदललाय आणि एका ठिकाणी दुसऱ्या पक्षातला आमदार तिकडं रिझाईन करून ह्यांच्याकडून उभा केलाय. तीही 2, राहिलेले 6. जुन्या लोकातल्या फक्त 6 लोकांच्या उमेदवाऱ्या जाहीर केल्यात, बाकीचे वेटिंगवर ठेवलेत, वेटिंगवर. सर्वोच्च नेत्यांनी स्वतःच्या मुलाचं सुद्धा नाव अजून पहिल्या यादीत घेतलं नाही. तो त्यांचा मोठेपणा असेल किंवा त्यांना अजून कुठला निर्णय घ्यायचा असेल, काय निर्णय घेणार आहेत? कारण 3 पक्षामध्ये काही जागांवर वाटाघाटी, वाद किंवा चर्चा ह्या तीनच गोष्टी सुरू आहेत. त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते ऍक्शन मोडवर आहेत, नेते ऍक्शन मोडवर आहेत, बैठकांवर बैठका सुरू आहेत. पण दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे साहेब मात्र ताकदीनं पक्ष बांधणी करतायत, लोकांमध्ये फिरतायत, लोकसंपर्क वाढवतायत. पक्ष फुटलाय म्हणजे त्यांचं जे पक्ष म्हणजे कुटुंब आहे, इतक्या मोठ्या भूकंपात सापडलं की सगळ्या भिंतीला चिरे पडले, पत्रे त्या ठिकाणी ढासळलेत, घर सगळं बेचिराग झाले, त्यातून सुद्धा ते घर उभा करण्याचा प्रयत्न करतायत ताकदीनं. आणि भूकंपामध्ये काम केलेला नेताच त्यांच्या सोबत असल्यामुळं त्यांच्या भिंती, पाया त्यांनी इतका मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय स्वतःच्या जीवावर. उद्धव ठाकरेंनी परत एकदा चांगला पक्ष बांधण्याचं जे यशस्वी काम केलंय किंवा करतायत त्यांच्या त्यांच्या परीनं, निवडणुकांमध्ये ती चुणूक दिसेल कदाचित.
पण लोकांमधली खतखत ही उद्धव ठाकरेंना कदाचित कळालेली असावी, म्हणून ते कशाचीही तमा न बाळगतात. ते जाहीर सांगतात, ज्यांना छळलं जातंय वेगळ्या वेगळ्या यंत्रणेकडून किंवा ज्यांना माझ्यापासून दूर जायचंय किंवा दुसऱ्या पक्षात जायचंय त्यांनी बिनधास्त निघून जा, तुम्हाला कुणीही अडवणार नाही. पण उद्धव ठाकरे साहेब, तुम्ही तुमच्यापासून निघून जायला सांगताय, तुम्ही स्वतः बांधलेली शिवसेनेतले महत्वाचे हिरे डॉलर तुम्ही ते लोक घाबरतायत म्हणून तुम्ही त्यांना निघून जा म्हणतायत, पण ते तिकडे जाऊन त्यांना तिकीटच नाही मिळालं. उद्धव ठाकरे साहेब तुमच्याकडून लोक तुम्ही निघून जा म्हणतायत, ठाकरे साहेब तुमच्याकडून लोक निघून गेलेत आणि त्यांना तिकडे उमेदवारी मिळाली नाही, मिळाली तर ते निवडून नाही आले आणि नंतर सगळा सुपडा साफ झाला, तर त्या निघून गेलेल्या लोकांनी करायचं काय? कुणाची तोंड बघायची? सरकारमध्ये असल्यामुळं त्यांचं घर बंद नाही पडणार, घर चालेल, परंतु त्यांची समाजातली विश्वासार्हता उद्धव ठाकरे साहेब किती राहील हा प्रश्न महाराष्ट्राला पडला. मी फक्त एक माध्यम म्हणून आपल्याशी चर्चा. खरंय का नाही ही गोष्ट? बरेच शिवसैनिक ताकदीनं व्हिडिओ पाहतात, जास्तीत जास्त ते सगळ्या लोकांपर्यंत पाठवतात, म्हणून मला नवीन लोकांच्या बऱ्याच कमेंट येतात. ते म्हणतात ठाकरे हा ब्रँड आहे, ठाकरे हा महाराष्ट्राचा श्वास आहे, ठाकरे साहेब हे देशाचं उद्याचं भविष्य आहे. सगळं खरं आहे हो, पण जे ठाकरे साहेबांना सोडून गेले त्यांची जी धकधूक आहे, मला असं वाटतं कदाचित ठाकरे साहेबांच्या अशा वागण्यामुळं ती जी निघून गेलेली लोक आहेत ना, ती परत वापस येतील. खरं आहे की खोटं आहे? खरं सांगा बरं तुम्ही. कारण स्वातंत्र्य हे परिवारात असतं, अशा बांधलेल्या एखाद्या मोळीमध्ये नसतं. गवताची मोळी असते ना किंवा कडब्याची पेंडी, ती बांधलेलं असतं म्हणून मजबूत असते, ती सोडल्यानंतर विस्कटते. ते कुणाला कुठं कसं लागू होत आहे तुमचं तुम्ही ठरवा. परंतु त्या उमेदवारांचं एक मला लय वाईट वाटतं, जे विद्यमान आहेत आणि कदाचित जे निघून गेलेत उद्धव ठाकरे साहेबांपासून आणि त्यांना वंचित ठेवलंय, अजून उमेदवार त्यांच्या जाहीर केलेले नाहीत. अक्षरशः हृदयाची धडधड वाढली त्यांच्या, मिळतं की नाही, मिळतं का नाही. आणि टीव्हीवर जर सांगितलं ना की ह्यांचा ह्यांचा पत्ता कट होईल, फोन सुद्धा उचलायला घाबरतात ते. अशी परिस्थिती आहे की नाही हा प्रश्न महाराष्ट्राला पडलाय. तुम्हाला काय वाटतं? बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.